सकाळी सकाळी <clears throat> चाय पण मांडलेला आहे आणि इथे दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. चला आता. आणि आरची इकडे पूजा करत आहे सकाळी सकाळी. चहा पण उकडत आहे मस्तपैकी. बघा, ह्या इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी पण गरम झालेलं आहे आणि हा पाणी मी आता पिते गरम प्यायसाठी. चला, मी पाणी हा पिऊन घेते आता. आता मस्त मस्त आता पोहा करते, गोबी पोहा. गोबी आहे, वाटाणे आहे, आलू आहे, कांदा आहे आणि इकडे शेंगदाणे भाजले आहे पापडीसाठी. आणि त्याचे हे पोहा बनवते मस्त बढियापैकी गोबी पोहा, <clears throat> गोबी आलू. आणि इथे साईलला उपास आहे, साबुदाणा टाकलेला आहे. साबुदाणा पण मस्त भिजलेला आहे आणि मस्त कोथिंबीर पण चिरून ठेवलेलं आहे पोहामध्ये. चला, आता हे पोहा बनवते पहिले आणि भांडे पण लावायचे आहेत, ते भांडे पण लावून घेते. चला, आता हे नाश्त्याचेच बनवणं चालू. आता नाश्ता बनवते. चला बघा, मस्त बढियापैकी पोहा पण झालेला आहे झणझणीत. चला, झाले, आता गॅस बंद <laughs> खाऊन. आता एवढा पोहा मी टेस्ट करून बघते. बघा, आता साबुदाणा करते. ते शेंगदाणे पण आहे, याची पापडी बनवते आणि हा साबुदाणा आहे. साबुदाणा आहे, ते आलू मांडले आणि ते पाक मांडलेला आहे पापडीसाठी. तर आता बनवते नाश्त्याच्या. आता साईल पण येऊन जाईल. पांढरा पांढरा चमकते. करून घेते आता मी. साबुदाणा सकाळी झाला पोहा, आता साईला साबुदाणा उपवास आहे आणि पापडी पण सांगितली त्यांना, पापडी पण करून देते त्यांना. चला, बनवून घेते आता, नंतर दाखवते. बघा, मग आमचा नाश्ता पाणी पण झालेला आहे आणि आरचीला घेऊन थोडीशी शॉपिंग पण केली मी. आरची मागे लागली होती शॉपिंग करायची. नाही म्हटली का तू, चल ना थोडंसं जाऊ घेऊ म्हटली नव्हती का तू? मग तर घेऊन आली आरचीला मी. काय घेऊन दिलं बघा, हा जीन्स घेऊन दिला आरचीला एक ब्लॅक कलरचा. तिच्याकडे जीन्सच नव्हते, होते म्हणा पण ते एकदमच होते पुराणे. हा एक जीन्स घेऊन दिला आणि काय घेतलं का, आणि मी हे शूज घेतले मी. पण तिथून काढणं एका ह्याच्यात हे आहे का आणि एका ह्याच्यात दाखव, ठेव गाडी.
घालू घालू हे पण.
नाही, आता तो घालणार नाही. नाहीतर हे बघा, हे शूज पण घेतले मी माझ्यासाठी. आर्चीला घे म्हटलं तर आर्ची नाही म्हणे. आर्चीला मग ही चप्पल घेऊन दिली. बघा, आर्चीनं ही चप्पल घेतली. आणखीन आणि हा एक घेतला लिटिल जेल हा एक.
Lip gloss.
हा.
Lip gloss.
Lip gloss, lip gloss आहे हा. आणखीन काय घेतलं ग? हे घे. आणि आर्चीने हा एक सॉक्स घेतला. थंडी पडली आहे आता, तर आर्चीला पाहिजे घालायला.
सामान काढलं.
मग हो, मी काढला होता नाही काय याच्यामध्ये. आणि याच्यात काय होतं?
काय?
हां. हे आर्चीनं कानातले घेतले, दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, एका याच्यामध्ये छोटे छोटे आणि मी हे बॉल पिंच घेतली साडीला लावायला, साडी पिंच. आणि आणखीन काय घेतलं का? आर्चीनं हा बो घेतला आहे ब्लॅक कलरचा. आणि हे आणली ग्लिसरीनची बॉटल आणली, आता थंडीमध्ये पाहिजेनच हातापायला लावायला. आणि ही एक बेबी लिप्स आणली. झालं, एवढंच सामान आणलं मी.
जास्त काही होतं पण नाही, आज माहोल आहे इकडे तर.
हां, आज जास्त माहोल आहे आज.
पूर्ण डीजे वगैरे आहे तिकडे, डान्स चालू.
BJP जिंकला आहे, तर तिकडे पूर्ण माहोलच आहे.
तर जास्त
दुकान पण नव्हती आज जास्त, तर मी म्हटलं चला, जेवढं झालं, जेवढं होईल तेवढीच खरेदी करू थोडीशी. जे पाहिजे होतं तेच मिळालेलं आहे आणि त्याचीच शॉपिंग केली, बाकी काही पाहिजे नव्हतं. काय म्हणते आर्ची?
स्वेटर.
आता तेवढी थंडी नाही आहे बाळा. तुझ्याकडे आहे ना स्वेटर ऑलरेडीच?
धापड्याला ह्याच्यावर थंडी लागणार.
<laughs> आहे ना. तर मग आणि पैसे पण उरले नव्हते, तर मग मला आवडला हा. आर्चीला पण छान फिटिंगला बसला आहे हा जीन्स पण. आणि अजून काही घेतलं होतं का तू? बस एवढंच, एवढंसंच सामान घेतलं, पण कितीचं झाला हा? किती झाले का? 1000 रुपये खर्च झाले.
हजारच्या वर.
हजारच्या वर झाले खर्च एवढंसं सामानसाठी. काही नाही ना, काही नाही. चला, आता अशी काही शॉपिंग केली आणि <laughs> दिवसभर आज काही दुकानात गेली नाही मी. आर्जीनं म्हटलं की तू घरी राहा, मला शॉपिंग करायची आहे, तर मी घरीच होती आज.
शॉपिंगसाठी नव्हती घरी,
<laughs>
आपल्या साफसफाईसाठी घरी होती.
असं का?
<laughs>
तर
घराची साफसफाई करते तर तिला वाटलं चला थोडीशी आपली पण साफसफाई करून घेऊ, त्यासाठी होती घरी.
हो का? तर असं काही आहे. आणि माझे शूज होते, साईडने पूर्ण घालू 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 माझे लूज करून टाकले त्याने, म्हणून मला आणखीन डबल घ्यावं लागले.
ते पण तसेच करत.
आणि पण आता हे काही तो घालू शकणार नाही. पूर्ण असं पायातूनच निघत होता, असं चालायला गेलं पूर्ण बाहेरच.
काहून नाही घालू शकणार, घालेल तो.
नाही, आता नाही देत त्याला मी फालतू. नवीनच शूज आहे ते वायाच गेले आता पूर्ण पायातून, त्यालाच घाल मध्ये जातात. मला आवडले, हे छान वाटते, मस्त वाटते, बढिया. चला ठेवू आता. आणि आता करते स्वयंपाक. आरचीसाठी नाही, साहिलसाठी भेंडीची भाजी. बघा माझा हे बोट केलेला निघाला पण नाही बोटातला. तुमचं निघालं का? नक्कीच कमेंट करून सांगा बरं.
कोणाचेच नाही निघाला.
पण माझं निघालेलंच नाही आहे अजूनपर्यंत.
कोणाचेच नाही निघाला.
नाही का?
ते 1-1.5 महिना तसंच राहील.
हो, तसंच राहते. हा एक <laughs> खरंच आहे, वॉटरप्रूफच आहे हा, खरंच निघतच नाही.
वॉटरप्रूफ आहे.
आणि स्वयंपाक करायचा आहे. आणि साहिलनं सांगितले की भेंडीची भाजी कर, आणि साहिलचे पप्पा म्हणते माझ्यासाठी मेथीची भाजी कर. आता प्रत्येकासाठी वेगवेगळी भाजी. आरची, तुझी काही फरमाईश नाही? आरची सकाळच्या वांग्याचा भरीत आहे.
मला काही पण चालते, मी काही पण खाऊन घेते.
आरचीला आता सकाळच्या वांग्याच्या भरीत, आरचीला वांग्याच्या भरीत खूप आवडते, म्हणून तिच्यासाठी तो वांग्याचा भरीत आहे. तो वांग्याचा भरीत आरचीला, <laughs> तो वांग्याचा भरीत होते. आणि आता भेंडीची भाजी आणि मेथीची भाजी आणि काय म्हणे आणखीन पकोडे कर म्हणे, पण पकोडे काही करणार नाही मी आता.
कोण म्हणे पकोडे?
पप्पा म्हणे पकोडे कर म्हणे.
आणि शेवई कर म्हणे.
नाही मी. आणि साहिल म्हणे खीर कर म्हणे, पण मी काही करणार नाही आता. बस दोन भाजी करीन, मेथीची भाजी बोलता बोलता हां, मेथीची भाजी, भेंडीची भाजी, वरण भात आणि पोळी, बस एवढंच करणार.
वरण पण करावं लागेल.
आता वाजले 7. आता करते मी स्वयंपाक, करून घेते आता स्वयंपाक पटापटा पटापटा. काय म्हणते आजी, उद्याची ट्युशन आहे, जायचं आहे?
पेपर आहे.
असं आहे बाई आमचं. आणि चला, तर काही विशेष काही नव्हतं आमच्याकडे. असे मार फटाके, गुलाल.
गुलाल, खूप डीजे, खूप छान.
खूप चालू आहे.
झेंडे वंडे सब.
आता आता जिंकूनच आले आहे तर BJP, तर ते तर राहणारच आहे चालू. मग बघ, आता सकाळी मी साबुदाण्याची खिचडी केली, त्यांना खाल्ली.
असं वाटतंय आज दिवाळी आहे.
हां, दिवाळी आहे आज.
छोटी दिवाळी.
<laughs> मोठी दिवाळी झाली, आता छोटी दिवाळी आहे, असं काही आहे. चला, मी आता करते. आता उद्या केस पण धुवायचे मला छान. ते केसाला छान मस्त तेल लावून घेते आता, बढिया मस्त. काय म्हणते आजी, तुला काय म्हणायचं आहे? तुला म्हटलं आणखीन दोन जीन्स घेऊन घे.
कधी म्हटलं? निळावाला घ्यायचं होता तर त्याच्यात साईजच नव्हतं.
त्याच्यामध्ये नाही तर तो एक अजून होता तो ब्लॅक कलरचा, तोही ब्लॅकच नाही, ब्लॅकच झाला असता, कलर नव्हता. आता त्याच्याकडे येईन ना, ते सोमवारी येईन म्हणे माल वगैरे, तर सोमवारी आणून देऊ का दुसरा कलर?
नाही, मग नंतर कधी पण जाऊ.
ठीक आहे, चला आता मी स्वयंपाक करून घेते. 10 वेळा तुम्हाला सांगते स्वयंपाक करते, स्वयंपाक करते, काही नवीन गोष्ट आहे नाही म्हणा हे. तर सांगा तसं आहे. कसं वाटते? चला, बाय, गुड नाईट आता.